राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी आपणास मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहे. सोयाबीनला सध्या स्थिर दर मिळत आहे. सोयाबीन लातूर बाजार समितीने पाच हजार नऊशे पर्यंतचा दर दिलेला आहे, तर जालना बाजार समिती सहा हजार रुपयेपर्यंत आणि वाशिम बाजार समिती सहा हजार पाचशे रुपयेपर्यंतचा दर देत आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव अहिल्यानगर येथे अवकालेले सातशे एकवीस क्विंटल जास्तीत दर आहे. सोयाबीनला पाच हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे लासलगाव विंचूर बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा पुढे माजलगाव बीड बाजार समिती आहे, जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे कारंजा वाशिम बाजार समिती आहे, जास्तीत दर पाच हजार सातशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे हिंगोली बाजार समिती आहे, जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढील बाजार समिती आहे मेहकर बाजार समिती, अवकालेली आहे एक हजार नव्वद क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार आठशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. आणि बघा पुढील बाजार समिती महत्त्वाची बाजार समिती आहे लातूर बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार नऊशे साठ रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर जात आहे पिवळा सोयाबीन. पाहू शकता पुढील बाजार समिती अकोला बाजार समिती आहे, जास्तीत दर पाच हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा पुढील बाजार समिती आहे राजुरा बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा.